भाऊ, रक्षाबंधनासाठी काहीतरी खास हवंच ना? रॉयल आउटफिट्स मध्ये जबरदस्त कलेक्शन आलंय. हो ना, हो ना. बघ, ही ब्रँडेड जीन्स आणि ही पुमाची टी शर्ट. स्टाईल एकदम टॉप क्लास. शर्ट पण एक नंबर आहेत आणि रेट पण एकदम भारी आहेत. कॉलेज पासून फॅमिली गिफ्ट पर्यंत सगळं मिळेल इथे.
रॉयल आउटफिट स्टँड, येस बँकेसमोर, सिन्नर. या, नक्की भेट द्या.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस स्टेशन. आम्ही सिन्नर पोलिसांच्या वतीने एक अभिनव संकल्पना या सिन्नर शहरामध्ये आणि सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राबवत आहोत. याच्यामध्ये आम्ही आता सुरुवातीला प्रायमरी स्टेजला सिन्नर शहरातील सर्व शाळा कॉलेज टार्गेट करणार आहोत आणि याच्यामध्ये आमची अशी संकल्पना आहे की त्या ठिकाणी एक व्हिजिट रजिस्टर आम्ही पोलिसांच्या वतीनं प्रमाणित केलेलं ठेवणार आहोत आणि शाळा कॉलेज भरत्या वेळेस आणि शाळा सुटण्याच्या वेळेस त्या ठिकाणी आमचे बीट मार्शल वेळोवेळी जातील, त्या ठिकाणी व्हिजिट रजिस्टरवर साईन केले जातील आणि त्या दररोज बेसिकली ते आम्ही तपासू की तिथं आमच्या पोलीस अंमलदार अधिकारी गेले होते अगर कसे. तर याचा फायदा असा आहे की सिन्नर शहराची लोकसंख्या प्रचंड आहे, त्यामुळे साहजिकच शाळा आणि कॉलेजमध्ये युवक आणि युवतींचं शाळेतल्या किशोरवयीन मुलामुलींचं प्रमाण मोठं आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी शाळेच्या प्रेमायसेसमध्ये असू द्या, बाहेर गेटवर असू द्या आणि किंवा परिसरात शाळेच्या असे काही उडणटप्पू मुलं असतील, टवाळखोर मुलं असतील आणि मग त्यांच्यापासून त्या मुलामुलींना काही त्रास होत असेल तर तो त्रास होण्यापूर्वीच किंवा तो त्रास किरकोळ होतोय तो वाढण्यापूर्वीच या ठिकाणी पोलिसांचा प्रेझेन्स जर वाढला तर साहजिकच अशा मुलांवर त्यांच्या कृत्यांवर आळा बसेल आणि मग त्या ठिकाणी येणारे जे किशोरवयीन मुलं मुली आहेत किंवा शाळा महाविद्यालयाच्या मुली आहेत तर या लोकांना एक निर्भयपणे वावरण्याचा एक त्या ठिकाणी वातावरण निर्माण होईल आणि साहजिकच पोलिसांचा प्रेझेन्स वाढल्यामुळं इतरही काही जे काही अपप्रवृत्ती आहेत तर त्या दूर हटल्या जातील. अशा पद्धतीची ही आमची संकल्पना आहे. आणि याच्यामध्ये पुढं जाऊन आम्ही मग जे गावं आहेत पोलीस स्टेशनच्या हद्दीतली साधारणतः 41 गावं आहेत, त्या ठिकाणच्या ज्या स्कूल कॉलेजेस आहेत तर त्या ठिकाणी आम्ही तिथल्या बीट अंमलदारांना आठवड्यातून किमान एकदा किंवा दोनदा त्यांनी व्हिजिट करावं आणि मग प्रभारी अधिकारी किंवा इतर दुय्यम अधिकारी ज्या ज्यावेळेस त्या परिसरामध्ये जातील त्यावेळेस ते त्या ठिकाणी भेट देतील आणि साहजिकच पोलिसांचं शाळेच्या कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये वावर वाढल्यामुळं इतर जे काही असामाजिक घटक आहेत तर ते बाजूला राहतील. अशा पद्धतीची ही एक चांगली संकल्पना आम्ही राबवत आहोत.